सर्वांना जय आदिवासी, जय एकलव्य. गेले काही आज 75 वर्षानंतर आज महाराष्ट्र केसरी गुलाबदादा यांनी दिंडोरीतून लोकसभेचं जे तिकीट आज या ठिकाणी फॉर्म भरून कलेक्टर ऑफिसला आज आम्हाला ज्या आदिवासी भिल्ल समाजाला असा खूप काही असा अभिमान आहे की गेले काही 75 वर्षामध्ये येवला असेल, आपला नांदगाव, निफाड, चांदवड, कळवण एवढ्याही भागामध्ये, दिंडोरी असेल, या भागात अजिबात भिल्ल समाजाचा विकास झाला नाही. म्हणून आम्ही जे जुने उमेदवार आहेत त्यांच्यावर आम्ही नाराज आहेत आणि यांना आम्ही तर मतदान करणारच नाही, का की गेले काही 75 वर्षात तुम्हाला सांगतो, आदिवासी बांधवांना नीट घरकुल नाही, त्यांना स्वतःची जागा नाही, त्यांना आज एवढे काही छोटे छोटे प्रश्न असेच ठेवलेत, फक्त त्यांनी स्वतःचं बघितलं. म्हणून आज जी संधी आदिवासी बांधवांनी सर्वांनी निर्णय घेऊन तात्यांनी आज या दिंडोरी भागातून उभे राहिलेत, आज भिल्ल समाजाला खूप काय असा अभिमान आहे. आजच आम्ही जाहीर करतो की 100% ते विजय होते, का की माझ्या दीपक बर्डेचे ह्या तालुक्यामध्ये 150 शाखा आहेत आणि अशा काही आदिवासी संघटना आहेत, या पूर्ण पाठिंबा त्यांना देणार आहेत. का की आम्ही का शेवटला फॉर्म भरला की आम्हाला दाखवायचंच नव्हतं कोणाला की आम्ही काय करणार आहेत. आता तुम्ही बघाच, तुम्हाला मतदान सुद्धा पडणार नाही, का की आम्ही तो पूर्ण निर्णय घेतलेला भिल्ल समाजाने. तेव्हा तात्या तुम्ही टेन्शन नका घेऊ, आजच विजय झाले असे भिल्ल समाजातून जाहीर करतो. जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी.
आवाज द्या ना, आवाज द्या ना.
कसा आवाज?
हां.
जय आदिवासी, जय आदिवासी.